ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. 5 सप्टेंबर 2024 रोजी बारामती येथे झालेल्या ओबीसी एल्गार परिषदेच्या प्रमुख भाषणांचा सारांश खालीलप्रमाणे. ही सभा मराठा समुदायाला ओबीसी इतर मागासवर्ग श्रेणीत समाविष्ट करण्याच्या मागणीविरुद्ध ओबीसी समुदायाची एकत्रित आणि मोठी प्रतिक्रिया होती. सभेतील सर्व भाषणांमध्ये एक सामायिक विषय होता, ओबीसी आरक्षणावर कोणाचाही हल्ला सहन केला जाणार नाही. सभेचं सामान्य स्वरूप आणि वातावरण. सभेला प्रचंड प्रतिसाद होता. हजारो ओबीसी समुदायाचे लोक तसेच नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वक्त्यांनी मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या गटांवर आणि सरकारवर टीका केली. सभेत जय ज्योतिबा फुले, जय सावित्रीबाई फुले, जय शाहू महाराज आणि जय पेरियार असे घोष दिले गेले. सर्व वक्त्यांनी ओबीसी आरक्षणाचे आरक्षण करण्यासाठी एकजुटीने लढा देण्याचं आवाहन केलंय. प्रमुख वक्ते आणि त्यांच्या भाषणांचा सारांश. प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष. मुख्य मुद्दे. त्यांनी सरकारवर तीव्र हल्ला केला. त्यांचं म्हणणं होतं की सरकार मराठ्यांना खुश करण्यासाठी ओबीसी आरक्षणाची तुटपुंजा करण्याचा प्रयत्न करत आहे. ऐतिहासिक संदर्भ. त्यांनी सांगितलं की आरक्षण हा सामाजिक न्यायासाठीचा एक साधन आहे, तो केवळ आर्थिक दर्जा सुधारण्यासाठी नाही. मराठा समाज हा ऐतिहासिकदृष्ट्या सक्षम आणि प्रभावी समुदाय आहे. इशारा. त्यांनी चेतावणी दिली की जर सरकारनं ओबीसी आरक्षणात हस्तक्षेप केला तर महाराष्ट्रात मोठे आंदोलन भडकू शकते आणि सरकारला याची किंमत मोजावी लागेल. लक्ष्मण पाटील, राष्ट्रीय ओबीसी संघटना अध्यक्ष. मुख्य मुद्दे. त्यांनी मराठा नेत्यांवर टीका करून म्हटले, मराठा नेते आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षेसाठी ओबीसी समुदायाला बळी देत आहेत. तांत्रिक आक्षेप. त्यांनी स्पष्ट केले की ओबीसी आरक्षण हे राज्यस्तरावर 50%पेक्षा जास्त नसते. जर मोठ्या मराठा समुदायाला ओबीसींमध्ये समाविष्ट केलं तर इतर ओबीसी जमातींना मिळणारे आरक्षण व्यावहारिकपणे संपुष्टात येईल. मागणी. त्यांनी सरकारला स्पष्ट सूचना दिली की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यायचं असेल तर ते राज्याच्या 50% पातळीच्या बाहेरून द्या, ओबीसींच्या कोट्यातून नका द्या. हरी नारके, सामाजिक कार्यकर्ते. मुख्य मुद्दे. त्यांनी ओबीसी चळवळीतील ऐतिहासिक संघर्ष आणि त्यातून मिळालेलं आरक्षण यावर भर दिला. भावनिक अपील. त्यांनी म्हटलं, आरक्षण हा ओबीसी समुदायासाठी अन्नाप्रमाणे आहे. आम्ही आमच्या अन्नावर डोके मारणार कोणालाच परवानगी देणार नाही. एकजुटीचं आवाहन. त्यांनी सर्व ओबीसी उपजमातींना एकत्र येण्याचे आणि त्यांचे हक्क राखण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. अन्य स्थानिक ओबीसी नेते. मुख्य मुद्दे. स्थानिक नेत्यांनी मराठवाडा आणि विदर्भासारख्या भागातील ओबीसी समुदायांवर होणाऱ्या सामाजिक आणि आर्थिक अत्याचारांवर प्रकाश टाकलाय. चिंता. त्यांनी या कलमुळे मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करणे सामाजिक तणाव आणि समुदायांमध्ये विभाजन निर्माण करण्याची शक्यता व्यक्त केली.
राजकीय दबाव. त्यांनी सर्व राजकीय पक्षांना इशारा दिला की ओबीसी मतदारसंघ हा कोणालाही क्षणात हलवू शकतो आणि जो पक्ष ओबीसी हितांचं रक्षण करेल तोच येथे टिकू शकेल. सभेचे एकूण निष्कर्ष आणि मागण्या. मुख्य मागणी: मराठा समुदायाला ओबीसी श्रेणीत समाविष्ट करण्याच्या कोणत्याही प्रस्तावाला कठोर विरोध. सरकारला इशारा: सरकारनं जर ही मागणी मान्य केली तर राज्यव्यापी आंदोलन होणार आहे. ऐतिहासिक वारसा. ओबीसी आरक्षण हा फुले शाहू आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या लढ्याचा वारसा आहे आणि त्यावर कोणतीही ढवळाढवळ सहन केली जाणार नाही. पर्यायी उपाय. मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर ते राज्याच्या 50% आरक्षणाच्या मर्यादेचा भंग करून स्वतंत्रपणे द्यावे.